इथे आपण 3 पाव मटण घेतलेले आहे, स्वच्छ धुवून घेतले. तर सूप बनवायच्या आधी आपण काय काय घेतलेलं तुम्हाला दाखवते. इथे आपण कोथिंबीर घेतली, आलं घेतलेलं आहे, जिरं घेतलं आहे आणि लसूण, हे सगळं वाटण करून घ्यायचं आहे आपल्याला. इथे आपलं आता वाटण तयार झालेलं आहे. इथे आपण कुकर ठेवलेलं आहे, त्याच्यात आता 3 चमचे आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. तेल तापू द्यायचं. तर सगळ्यात आधी आपल्याला हे वाटण केलेलं टाकून घ्यायचं आहे आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं, छान मस्त फ्राय होऊ द्यायचं आहे. असं सूप बनवा तुम्ही, खूप चवदार लागतं. तर याच्यात आपण आता 1 चमचा धणेपूड टाकून घेतली, नंतर हळद टाकली आपण अर्धा चमचा, नंतर 1 चमचा लाल चटणी. आता हे सगळं फ्राय करून घ्यायचं, पुन्हा छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर याच्यात हे आता मटण टाकून घ्यायचं आपल्याला. तर हे 3 पाव मटण आहे, याच्या अंदाजानुसार मी तुम्हाला सगळं सांगते, चटणी मीठ वगैरे. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आपल्याला छान. आता मीठ टाकून घेऊया त्याच्यात, मीठ चवीनुसार टाका तुम्ही. पुन्हा मिक्स करून घ्यायचं. तर याच्यावर आपल्याला आता झाकण ठेवायचं आहे. तर झाकणावर पाणी टाकून घ्यायचं. मटणात कधीच थंड पाणी टाकायचं नाही, मटण चिकनमध्ये. तर इथे आपण 3 ग्लास पाणी टाकून घेतलं आहे आणि हे गरम होऊ द्यायचं आणि खाली मटणही छान वाफवतं तोपर्यंत. इथे आपलं आता पाणी गरम झालेलं आहे, हे आता आपण कुकरमध्ये टाकून घेऊया. आणि मटणही तुम्ही बघू शकता छान वाफ बसली त्याला. तर हे सगळं आपण पाणी टाकून घेतलेलं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आता. एकदम छान मस्त वास येतो असं आपण आता झाकण काढलं ना, तर हे सूप खूप चवदार लागतं, मुलांनाही खूप आवडतं माझ्याकडे. तर तुम्ही असं सेम करून बघा. तर आपण सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आता झाकण लावून घेऊया. आणि मटण तुमच्याकडे कसं भेटतं, कोवळं असतं किंवा थोडं जाड म्हणजे निब्बर असलं तर त्याच्यानुसार शिट्टी करायची. इथे आता मी 4 शिट्टी करून घेणार आहे. इथे आपण शेगडीवरच कांदा आणि खोबरं भाजून घेतलेलं आहे. आता इथे आपण अर्धी वाटी खोबरं भाजून घेतलेलं आहे, नंतर 2 कांदे भाजून घेतले, आलं घेतलं आहे, लसूण घेतलं आहे आणि कोथिंबीर. तर हे सगळं आपल्याला एकत्र वाटण करून घ्यायचं आहे. बारीक केले आपण मसाले सगळे, कांदे खोबरं. आता पुन्हा पाणी टाकून बारीक वाटून घ्यायचं आहे. तर पाणी टाकून असं बारीक वाटण तयार करून घेतलं आहे आपण. इथे आपल्या कुकरची 4 शिट्टी झालेली आहे. नंतर आपण वाफ जाऊ दिली त्याची. तर आता बघूया आपण मटण शिजलं असेल ते. हो, शिजलेलं आहे मटण छान मस्तपैकी, तेल आलेलं आहे, तुम्ही बघू शकता.
तर सूप इथे आपलं मस्तपैकी तयार झालेलं आहे. ते इथे आपण सर्व करूया. तर हे तुम्ही लहान मुलांनाही देऊ शकतात, घरात आजारी असतात त्यांनाही देऊ शकतात. तर खूप चवदार लागते हे सूप. तर माझ्या मैत्रिणींनो, बहिणींनो, असं सूप बनवून बघा तुम्ही, सगळ्यांना खूप आवडणार. आणि पौष्टिक पण असतं सूप, हे प्यायलाच हवं आणि असं सूप तर तुम्ही घ्यायलाच हवं. तर वासही खूप भन्नाट येतोय मस्तपैकी. तर इथे आपण आता कढई ठेवलेली आहे, त्याच्यात आपण 3 चमचा तेल टाकून घेऊया.
तुम्ही कुठं?
इथे आपण आता 4 चमचा मसाला टाकून घेऊया. तर इथे छान मसाला मिक्स करून घ्यायचा आपल्याला.
कोणते रेसिपी?
थोडं पाणी टाकूया. हे बघा मस्तपैकी तेल सुटलंय. आता त्याच्यात हे आपण जे कांदा खोबरं भाजून वाटण केले ते टाकून घेऊया. एकदम आपलं झणझणीत मटण तयार होतंय. खानदेशात हेच बनवतात माझ्या माहेरी सासरी. तर हे वाटण पण आपल्याला आता छान फ्राय होऊ द्यायचं आहे मीडियम गॅस करून, आणि त्यालाही छान तेल सुटू द्यायचं. मसाला इथे आपला छान फ्राय झालेला आहे, तेलही सुटलं आहे त्याला. आता आपण हे जे सूप करून घेतले ते टाकून घेऊया त्याच्यात. सगळ्यात आधी पीस टाकून घेऊया. हे बाकीचं सूप तुम्ही काढून प्यायलासुद्धा घेऊ शकता, मुलांना देऊ शकतात, लहान मुलांना किंवा घरात आजारी व्यक्ती असली, आणि स्वतःही पिलेलं खूप चांगलं. आणि हे सूपही टाकून घ्यायचं आपल्याला. आता हे सगळं मिक्स करून घेऊया आपण. आणि अंदाजानुसार तुम्हाला कितपत रस्सा पाहिजे त्याच्यानुसार गरम पाणी करून टाकायचं आणि मीठही टाकायचं. तर मीठ चवीनुसार टाकून घ्यायचं आणि रस्साला मस्तपैकी छान उकळ येऊ द्यायची आता. तर इथे भाजी आपली छान मस्तपैकी उकळायला लागली, तुम्ही बघू शकता. रस्साही किती घट्ट झालेला आहे मस्तपैकी आणि तेलही आलेलं आहे त्याला. आता आपण इथे गॅस बंद करूया.
हे बघा, आपलं मस्तपैकी झणझणीत मटण तयार झालेलं आहे. तेलही खूप आलेलं आहे त्याला, तुम्ही बघू शकता. आणि मस्तपैकी हे तुम्ही बाजरीच्या भाकरीबरोबर किंवा पोळीवर खाऊ शकता, भातावर खाऊ शकता. तर आता सर्व करूया आपण. तर खानदेशात हे असंच बनवलं जातं मटण. तर माझ्या सासरी आणि माहेरी दोघं ठिकाणी अगदी अशाच पद्धतीने बनवतात. तर म्हटलं हीच रेसिपी तुमच्यासमोर शेअर करावं. तर सूपही खूप आवडीने खातात आमच्याकडे. मी सूपची रेसिपी तुम्हाला दाखवलेलीच आहे. तर जेवणाच्या आधी सगळेजण सूप घेतात आणि नंतर मग जेवायला बसले की मग मस्तपैकी झणझणीत मटण, भाकरी, भात, सगळं सलाड वगैरे. आणि रविवार म्हटलं की हे मस्तपैकी मटण चिकन. सुट्टीच्या दिवशी वेळच असतो ना, मग इतर दिवशी वेळ नसतो. सगळ्यांना वेळ असतो, मुलांना वेळ असतो, मिस्टरांना असतो. तर हे मस्तपैकी आपण आज झणझणीत मटण रविवारी बनवलेले आहे. तर माझ्या मैत्रिणींना, बहिणींना तुम्हाला मटण रस्सा, मटण सूप आवडला असेल तर कमेंट करून सांगा मला. आणि व्हिडिओ आवडला असेल लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. मस्तपैकी खानदेशात बनवतात तसं झणझणीत मटण बनवलेले आहे आपण. आणि ज्यांनी सबस्क्राईब केले नसेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या रेसिपी तुम्ही मिस नाही करणार. आणि भेटू आपण अशाच नवीन रेसिपीमध्ये. Thank you for watching my video.